नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आत्ता जी काही येणारी ग्रामपंचायतची निवडणूक आहे, जनतेतून सरपंच पदासाठी जी निवडणूक होणार आहे, याच्या संदर्भामध्ये, त्याच्या आरक्षणाच्या सोडती संदर्भामध्ये बरेचसे आपण व्हिडिओ याच्या पूर्वी बनवले होते. जी मागची 2-3 महिन्यापूर्वी सोडत झाली होती जनतेतून सरपंच पदासाठी, जालना तालुक्यामध्ये 123 ग्रामपंचायतीसाठी जनतेतून थेट सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर झाली होती. 123 ग्रामपंचायतीमधून 19 ग्रामपंचायती SC साठी, 2 ग्रामपंचायती ST साठी आणि 33 ग्रामपंचायती ह्या OBC साठी राखीव होत्या. हे मागच्या सोडत बद्दल मी सांगतोय. नंतर मी पुढच्या आजच्या जी 14 जुलैला सोडत झालेली, 14 जुलै 2025 रोजी सोडत झालेली, या दोन सोडत मध्ये काय फरक झालेला आहे, दोन सोडत मध्ये OBCच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये काय बदल झालेला आहे आणि कशा पद्धतीनं दोन वेगवेगळे सूत्र ही सोडत करताना वापरलेले. बर, फक्त OBCच आरक्षण सोडत करताना दोन वेगवेगळे सूत्र का वापरण्यात आलेले? याच्यामध्ये ज्या थेट ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेले, मागच्या सोडतमध्ये किती ग्रामपंचायती थेट आरक्षित करण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यासाठी काय सूत्र वापरलं होतं, आणि ही जी नवीन सोडत झालेली 14 जुलै 2025 रोजी याच्यासाठी काय सूत्र वापरलेलं आहे आणि याच्यासाठी याच्यामध्ये एकूण किती थेट ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेले आणि या दोन वेगवेगळे सूत्र तहसीलदार यांना वापरता येतात का, अशा संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहे. बघा, मी तुम्हाला काय करणार आहे, सुरुवातीला माझ्याकडे दोन्हीही PDF आहेत. जालना तालुक्याच्या सरपंच पदाच्या सोडतीच्या संदर्भात माझ्याकडे दोन्ही PDF आहेत. त्या दोन्ही PDF मध्ये मी अगोदर तुम्हाला जी 22 एप्रिल 2025 ला तहसीलदार मॅडम यांनी जी सोडत काढली होती त्याच्यामध्ये ज्या 33 ग्रामपंचायती ज्या OBC साठी राखीव होत्या त्या कशा पद्धतीने सोडल्या होत्या आणि या नवीन सोडत जी झाली 14 जुलै 2025 ला याच्यामध्ये कशा पद्धतीने सोडत सोडलेले, या दोन्हीचंही तुम्हाला मी वाचन करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ही सोडत झालेली आहे याची सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओवर जर नवीन बघत असाल आणि आपल्या चॅनलवर जर पहिलीच वेळ आले असेल तर सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या. आणि जर कायदेशीर काही प्रश्न असेल याच्या संदर्भामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर आता चला आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. बघा, एक 22 एप्रिल 2025 ला सरपंच पदासाठी जालना तालुक्यासाठी आरक्षण सोडत झाली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये एक विशेष अनुमती याचिकेमध्ये ज्या OBC ला काही प्रमाणामध्ये जागा कमी मिळाल्या होत्या काही ठिकाणी, जालना तालुक्यामध्ये जागा कमी मिळालेल्या नव्हत्या. जालना तालुक्यामध्ये बरोबर 27% जागा OBC ला मिळालेल्या होत्या आणि त्या 33 जागा आरक्षित होत्या. म्हणजे जालना तालुक्यामध्ये जागेची अदलाबदल किंवा कमी जास्त वाढ कुठल्याही प्रकारची झालेली नाही. त्याच्यामुळे जी काही सोडत नवीन घ्यायला सांगितली सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार, जी काही राज्य सरकारने नवीन सोडत घेण्यासाठी जे परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार आता ही जी सोडत झालेली आहे 14 जुलै 2025 ला, या दोन सोडतीमध्ये jalna तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ही सोडत करण्यात आलेली आहे याचं मी तुम्हाला सविस्तर माहिती याच्यामध्ये देणार आहे. आणि सगळ्यात पहिले अगोदर मी तुम्हाला जुन्या सोडतमध्ये कशी सोडत झाली होती 33 ग्रामपंचायत ओबीसी साठी ती तुम्हाला वाचून दाखवतो. ती तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता, कारण की ही जुन्या सोडत मधली PDF आहे, त्याची तुम्ही मी फक्त ओबीसीच्याच आरक्षणाच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवतोय, कारण की ओबीसीच्याच आरक्षणा संदर्भामध्ये सूत्र बदललेलं आहे. बाकीचे जे SC ST आणि ओपनचं ह्या ऍज it is जे सूत्र मागच्या ह्याच्यात वापरलं होतं तेच पुढच्या ह्याच्यात वापरलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही आक्षेप घ्यायचा काही संबंध नाही. फक्त आक्षेप घ्यायचा प्रश्न या ठिकाणी एकच निर्माण झाला की ओबीसीच्या ज्या थेट आरक्षित करण्यात आलेल्या ग्रामपंचायती याच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ फक्त बनवलेला आहे. बघा मागच्या सोडतीमध्ये काय दिलेलं आहे मी ते तुम्हाला सांगतो. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सरपंच पदाचे आरक्षण, ही कधीची सोडत आहे? 22 एप्रिल 2025 ची. याच्यामध्ये बघा 33 ग्रामपंचायती कशा आरक्षित करण्यात आलेले. जिल्हाधिकाऱ्यांना 9 एप्रिल 2025 ला परिपत्रक काढलं होतं की आरक्षित जागा करा म्हणून प्रत्येक तहसीलदार यांना. मग त्याच्यानुसार काय केलं तहसीलदारांना पुढे काय कारवाई केली बघा. jalna तालुक्यातील 123 ग्रामपंचायतीपैकी 33 ग्रामपंचायतीची नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित ठेवले आहेत. ही सत्य परिस्थिती आहे. 33 ग्रामपंचायती कुठल्या परिस्थितीमध्ये आरक्षित राहणार आहे jalna तालुक्यामध्ये हे काही बदलता येणार नाही, ही गोष्ट सगळ्यांना मान्य आहे. इथपर्यंत jalna तालुक्यातील पीर पिंपळगाव, भातखेडा, तातेवाडी ही एक ग्रामपंचायत, कुंभेफळ सिंदखेड ही दुसरी ग्रामपंचायत, गवळी पोखरी ही तिसरी ग्रामपंचायत, या तीन ग्रामपंचायत सन 2005, 2010, 2015, 2020 ह्या चार पंचवार्षिक पैकी कधीच ओबीसी साठी राखीव नव्हत्या. म्हणून काय केलेलं आहे, या तीन ग्रामपंचायती मागच्या सोडतमध्ये थेट आरक्षित केलेल्या आहेत. तीन ग्रामपंचायती किती म्हणजे मागच्या सोडतमध्ये तीन ग्रामपंचायती थेट आरक्षित केलेले आहे ओबीसी साठी. त्याच्यानंतर बघा प्राधान्यक्रमाने थेट आरक्षित करण्यात आलेली आहे. आता उर्वरित 99 ग्रामपंचायत, 99 का ह्या तीन ग्रामपंचायत SC आणि ST, SCच्या 19 आणि STच्या 2 21 आणि ह्या 3 24, ह्या वगळून 99 ग्रामपंचायती, 99 ग्रामपंचायती मधून आळीपाळीच्या तत्वाचे पालन करण्यासाठी सन 2020 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या 26 ग्रामपंचायती वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काय, ज्या 2020 ला राखीव होत्या 26 ग्रामपंचायती त्या त्याच्यातून वगळून टाकलेल्या आहेत ह्या 99 मधून. आता ह्या वगळल्यानंतर काय केलेलं आहे, उर्वरित 73 ग्रामपंचायतीमधून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 30 ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्याद्वारे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी प्रवीण सॉरी कुमार आदिल पठाण, वय वर्ष 5, राहणार जालना यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आलेले. यांच्या अगोदर काय केलं, यांच्या हाताने चिठ्ठ्या काढलेल्या. म्हणजे मागच्या सोडतमध्ये 30 ग्रामपंचायती अशा होत्या ज्या लॉटरी पद्धतीने काढलेल्या. लॉटरी पद्धतीने म्हणजे काय, चिठ्ठ्या टाकल्या 73 ग्रामपंचायती, त्या 73 ग्रामपंचायती चिठ्ठ्यामधून 30 चिठ्ठ्या उचलल्या, ज्या ज्या 30 चिठ्ठ्या निघल्या, त्या 30 चिठ्ठ्यामध्ये ज्या ग्रामपंचायती निघल्या त्या सगळ्या ओबीसी साठी राखीव करण्यात आलेल्या. हे झाली लॉटरी पद्धत. म्हणजे सरळ सरळ मागच्या सोडतमध्ये 3 ग्रामपंचायती थेट आरक्षित केल्या होत्या आणि 30 ग्रामपंचायती या चिठ्ठ्याद्वारे काढण्यात आलेल्या होत्या. हे झालं मागच्या सोडत मधली सूत्र. मागच्या सोडत मध्ये काय सूत्र वापरलं होतं, 4 पंचवार्षिक कन्सिडर केल्या होत्या. आणि 4 पंचवार्षिक कन्सिडर करणं म्हणजे रँडमली 4 आरक्षण आहे, ओपन, ओबीसी, एसटी आणि एससी. हे 4 आरक्षण असल्यामुळे रँडमली जर 20 वर्ष जर एखादी ग्रामपंचायत जर राखीव नाही राहिली एखाद्या प्रवर्गासाठी तर ती थेट त्या प्रवर्गासाठी राखीव केली जाऊ शकते. पण SC ST साठी लोकसंख्येचा सुद्धा त्याला वेगळा नियम लावला जातो, परंतु बाकीच्यासाठी हा नियम सरस लावला जाऊ शकतो, थेट आरक्षित केल्या जाऊ शकतात. बघा, हा झाला मागच्या सोडतीचा भाग. आता बघा, आता ही जी नवीन सोडत झालेली आहे 14 जुलै 2025 ला, याच्यामध्ये काय घोळ झालेला आहे हे तुम्हाला कळेल. बघा, आता मी वाचतोय 14 जुलै 2025 ला जी सोडत झालेली, म्हणजे कालच जी सोडत झालेली, त्या सोडतमध्ये कशा पद्धतीने ओबीसीच्या जागा राखीव करण्यात आलेल्या बघा. माननीय जिल्हा अधिकारी जालना यांचे अधिसूचना जाव क्रमांक, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना परिपत्र काढलं होतं की राज्य सरकारच्या आदेशानुसार 7/7/2025 अन्वये जालना तालुक्यातील 123 ग्रामपंचायतीपैकी 33 ग्रामपंचायती नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित ठेवल्या आहेत. ही गोष्ट मागच्या सोडतमध्ये सुद्धा होती, 33 ग्रामपंचायती आरक्षित होत्या आणि ह्या याच्या सुद्धा 33 ग्रामपंचायती आरक्षित ठेवलेल्या आहेत. ही गोष्ट इथपर्यंत मान्य आहे. याच्या पुढे बघा, जालना तालुक्यातील पारेगाव जैतापूर ही गट ग्रामपंचायत आहे, पाचनवडगाव, पास्टा, पोखरी सिंदखेड, माळशेंद्रा, रेवगाव, घेटोळी, डांबरी, पिंपळगाव, तातेवाडी, भातखेडा, सिरसवाडी, थेरगाव, देवमूर्ती, दरेगाव, दरेगाव जालना, दुधना काळेगाव, धानोरा, इंदेवाडी, जामवाडी, जळगाव, सोमनाथ ब्रह्मणखेडा, वडीवाडी, सारवाडी, जालना कुंभेफळ, सिंदखेड, गवळी पोखरी, गोंदेगाव, कडवंची, तांदुळवाडी बुद्रुक, तांदुळवाडी खुर्द ह्या 26 ग्रामपंचायत सन 2015 2020 यापैकी सलग नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव नसल्याने म्हणजे फक्त 10 वर्ष कन्सिडर केलेले इथं. म्हणजे मागची सोडत मध्ये 2005 ते 2020 मध्ये जिथं ओबीसी जागा नव्हत्या तिथं 3 ग्रामपंचायत थेट आरक्षित केल्या, बाकीच्या चिठ्ठ्याद्वारे काढल्या. याच्यामध्ये काय केलेलं आहे, 2015 आणि 2020 या 10 वर्षामध्ये ज्या ग्रामपंचायतीमध्ये ओबीसीचं आरक्षण सुटलेलं नाही अशा सगळ्या ग्रामपंचायती थेट आरक्षित करण्यात आलेले. आणि हे सर्रास माझ्या मते 100% चुकीची गोष्ट आहे, कारण की रँडमली कमीत कमी तुम्हाला 15 ते 20 वर्षाचा कार्यकाळ त्याच्यामध्ये कन्सिडर करायला पाहिजे. कारण की जर आरक्षण 4 असेल, जर 4 पद 4 जर आरक्षण असेल तर 4 पंचवार्षिक त्याच्यात कन्सिडर करायला पाहिजे, म्हणजे 20 वर्ष कमीत कमी कालावधी त्याच्यामध्ये कन्सिडर करायला पाहिजे. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने, माझ्या मते चुकीच्या पद्धतीने फक्त 10 वर्ष कन्सिडर करून याच्यामध्ये काय केलेलं आहे, तब्बल 26 ग्रामपंचायती थेट आरक्षित केलेलं आहे. आणि 100% चुकीची गोष्ट आहे. मागच्या याच्यात 3 ग्रामपंचायती थेट आरक्षित केल्या होत्या, याच्यामध्ये 26 ग्रामपंचायती थेट आरक्षित केल्या. एक तर मागची सोडत बरोबर असेल, एकतर ही सोडत बरोबर असेल, म्हणजे दोन्हीपैकी कुठली तरी एक सोडत तहसीलदार यांनी चुकीच्या पद्धतीने केलेली आहे, हे 100% खरं आहे. याच्यामध्ये काही वेगळं सांगायची गरज नाही. माझ्या मते तरी मागची जी सोडत होती तीच बरोबर असायला पाहिजे, कारण की तिच्यामध्ये 20 वर्षाचा काळ त्याच्यामध्ये पकडलेला होता. या सोडतीमध्ये फक्त 10 वर्षाचा काळ पकडलेला आहे. आणि 10 वर्षाचा काळ पकडताना का पकडण्यात आला, कशामुळे पकडण्यात आला, त्याच्यानंतर 2 महिन्यामध्ये असं काय घडलं की फक्त ओबीसीच्या आरक्षण सोडतीचं सूत्र बदलण्यात आलेलं आहे आणि ओपन SC आणि STचं आरक्षणाचं सूत्र बदलण्यात आलेलं नाही. ते ऍज it is जशाच्या तसं या सोडतीमध्ये घेतलं. फक्त असं काय घडलं ह्या 2-2.5 ते 3 महिन्यामध्ये की ओबीसीच्या थेट 26 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेले. याच्यामध्ये कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं हे नियम लावलेलं आहे किंवा चुकीच्या पद्धतीनं काहीतरी काळा बाजार करून ह्या ग्रामपंचायती थेट आरक्षित करण्यात आलेल्या आहे असं मला वाटतं. जर असं जर नसन तर मग दुसरी गोष्ट, एक दुसरं कारण एक असं असू शकतं, एकतर सोडत कशा पद्धतीने असते हे आपल्याला कळत नाही किंवा जनतेला कळत नाही, नाहीतर दुसरा एक असा अर्थ असू शकतो, एक तर तहसीलदार यांना सोडत कशी करावी हे कळत नसेल. या दोनच गोष्टी असू शकतात. कारण की सेम व्यक्ती सोडत करणारा सेम व्यक्ती आहे, तोच व्यक्ती त्या ठिकाणी बसलेला आहे, तोच तहसीलदार त्या ठिकाणी बसलेला आहे आणि तोच तहसील 2-2.5 महिने दोन वेगवेगळ्या पद्धतीनं ओबीसीच्या जागा ठेवतो, म्हणजे याच्यामध्ये कुठंतरी चुकी
झालेलं.
त्याच्यानंतर बघा 26 ग्रामपंचायत थेट आरक्षित केलेले. ठीक आहे.
एक मिनिट हा. 26 ग्रामपंचायत सन 2015-20 यापैकी सलग नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव नसलेले 2025 ते 30 साठी ग्रामपंचायत निवडणुकीसाठी ओबीसी साठी प्राधान्यक्रमाने थेट आरक्षित करण्यात आलेले. उर्वरित 76 ग्रामपंचायतीमधून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 7 ग्रामपंचायती फक्त या चिठ्ठ्याद्वारे काढण्यात आलेले. त्या कुठल्या कुठल्या बघा, शेवली, इंदलवाडी, सोलगाव, कवठा, माळेगाव खुर्द आणि चितळी पुतळी, वानडगाव आणि बठाण बुद्रुक या ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्याद्वारे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी कुमारी स्वराली सुधीर संभारे, वय 8 वर्ष, राहणार जालना हिच्या हस्ते निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे 7 ग्रामपंचायती त्यांनी लॉटरीमधून घेतलेले, बाकी 26 ग्रामपंचायती थेट आरक्षित केलेल्या आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. बघा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ठिकाणी 3च ग्रामपंचायती आरक्षित होत्या मागच्या सोडतमध्ये आणि ह्या सोडतमध्ये डायरेक्ट 26 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेले. आता तुम्हाला असं बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल की ज्या 26 ग्रामपंचायती ओबीसी साठी आरक्षित झालेले त्या गावातील ओबीसी ना एक आनंद झालेला असेल. ही गोष्ट तुम्हाला कळत असेल की ओबीसी ला त्या गावामधील आनंद झाला असेल आणि ओपन मध्ये जे राहणारे उमेदवार होते किंवा ओपन मध्ये ज्यांना उभं राहायची इच्छा होती हे सगळे लोक नाराज झाले असेल. पण याच्या विरुद्धार्थी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, ज्या 69 ग्रामपंचायती म्हणजे हा विषय फक्त 26 ग्रामपंचायती पुरता मर्यादित नाहीये. आरक्षण जर हे चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर ह्या 26 ग्रामपंचायतीमध्ये बदलू शकतं, ओबीसीचं ओपन होऊ शकतं, किंवा ज्या 69 ग्रामपंचायती ओपनला सुटलेले त्याच्यातलं सुद्धा ओपनचं आरक्षण बदलून ओबीसी मध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी 69 ग्रामपंचायतीमध्ये ओपनला जागा सुटलेले त्या ठिकाणी ओबीसी लोकांना सुद्धा वाटत असेल की किंवा ओबीसी उमेदवाराला सुद्धा वाटत असेल की या ठिकाणचं आरक्षण हे ओबीसीला सुटायला पाहिजे होतं. जसं 26 ग्रामपंचायतीमधील ओपनच्या उमेदवाराला वाटतं की ओपनला सुटायला पाहिजे होतं, तसंच 69 ग्रामपंचायती ज्या ओपनच्या ठिकाणी त्यांना सुद्धा वाटत असेल की ओबीसीला सुटायला पाहिजे होतं. म्हणजे हा विषय 26 आणि 69 अशा दोन्ही मिळून ग्रामपंचायतचा हा विषय, कारण की या दोन्ही मिळून ग्रामपंचायतीची जी बेरीज येते या सगळ्यामध्ये जर लॉटरी पद्धतीने जर आरक्षण सोडत केली तरच यांना न्याय मिळू शकतो किंवा त्यांना न्याय मिळेल आणि त्यांना त्याच्यानंतर जर चिठ्ठ्याद्वारे काढल्याच्या नंतर कुठलाही आक्षेप राहणार नाही. पण सरळ सरळ चुकीच्या पद्धतीनं 26 ग्रामपंचायती थेट आरक्षित करण्यामागचं काय लॉजिक आहे, का करण्यात आलं, कशामुळे करण्यात आलेलं आहे, मागच्या सोडती सूत्र बदलून या सोडतीमध्ये फक्त ओबीसीचं सूत्र का बदलण्यात आलेलं आहे, याचं कुठलं स्पष्टीकरण तहसीलदार मॅडम यांनी याच्या संदर्भामध्ये दिलेलं नाही. हा एक सरळ सरळ याच्यामध्ये दिलेलं आहे. आता हा एक संशोधनाचा विषय आहे.
हा की ही सोडत सूत्र का बदलण्यात आलेलं आहे किंवा हे सूत्र कायदेशीररित्या ग्राह्य धरलेलं आहे का किंवा कायदेशीर आहे का किंवा अशा पद्धतीची सोडत करता येते का? मागच्या सोडत 2 महिन्यापूर्वी वेगळं सूत्र वापरायचं आणि 2 महिन्याच्या नंतर वेगळं सूत्र वापरायचं, हे कायदेशीररित्या करता येतं का तहसीलदार यांना? हा सुद्धा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीने 10 वर्षाचा कार्यकाळ फक्त गृहीत धरून 26 ग्रामपंचायती म्हणजे जवळपास 90% ग्रामपंचायती थेट आरक्षित करता येतात का चिठ्ठ्या न काढता? हा सुद्धा एक दुसरा संशोधनाचा विषय. किंवा तिसरी गोष्ट अशी आहे की तहसीलदार साहेब किंवा तहसीलदार मॅडम यांना कशा पद्धतीने सोडत घ्यायची या गोष्टीची पूर्ण ज्ञान आहे का, हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता बघा, सोडत झालेली सगळं झालेले, तुम्ही आक्षेप घेतला किंवा 26 ठिकाणी जे ओबीसी झालेले या ठिकाणी ओपनवाल्याने आक्षेप घेतला किंवा ज्या ठिकाणी 69 ओपनला जागा सुटलेले त्या ठिकाणी ओबीसी वाल्याने आक्षेप घेतला, तर याच्यात काय फरक पडणार आहे? याच्यामध्ये काही जास्त फरक पडणार नाही याच्यासाठी. कारण की तुम्ही अर्ज कोणाकडे करणार आक्षेप म्हणून? तहसीलदारकडे करणार नाही तर जिल्हाधिकाऱ्याकडे करणार. जिल्हाधिकारी याच्यावर काही करीत नाही आणि तहसीलदार याच्यामध्ये काही करीत नाही. तुम्ही फक्त फॉर्मॅलिटी म्हणून आक्षेप अर्ज तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रत्येक जणांनी 69 ज्या ठिकाणी ओपनला सुटलेले त्या ठिकाणच्या ओबीसी लोकांनी आणि ज्या ठिकाणी 26 ग्रामपंचायती ओबीसी साठी सुटलेले त्या ठिकाणच्या ओपनच्या उमेदवारांनी अशा सगळ्यांनी मिळून आक्षेप घ्यायचा आहे. आक्षेप अर्ज तुम्ही जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे देऊन ठेवा. 7 दिवसाच्या आतमध्ये आक्षेप देता येत असतो. हा आक्षेप तुम्ही देऊन ठेवा. यांनी जर त्याच्यावर काही कारवाई नाही केली तर तुमच्याकडे एक पुरावा राहील की आम्ही याच्यावरती आक्षेप घेतला होता, ज्या पद्धतीने ही चुकीची सोडत झालेली आहे. 2 महिन्यापूर्वी एक सूत्र वापरलेलं आहे आणि 2 महिन्याच्या नंतर तहसीलदार यांनी वेगळं सूत्र वापरलेलं आहे. हे सर्रास चुकीच्या पद्धतीने सोडत करण्यात आलेली आहे. <coughs> याच्यामध्ये का करण्यात आलेली आहे अशा पद्धतीचं तुम्ही जर त्यांनी जर तुमच्या आक्षेपावर काहीच नाही केलं तर तुम्हाला हायकोर्टमध्ये रिट याचिका दाखल करण्यासाठी तुमच्याकडं पर्याय आहे. आणि रिट याचिकेमध्ये जर खरंच अशा पद्धतीनं जे काय तहसीलदार कशा पद्धतीने बदललं, का बदललं, कशामुळे कन्सिडर करण्यात आलेलं 10 वर्षाचं आणि मागच्या 2 महिन्यापूर्वी 20 वर्षाचा कार्यकाळ का कन्सिडर करण्यात आलेला होता, का ग्राह्य धरण्यात आलेला होता, याचं उत्तर तुम्हाला इथं तहसीलदार देणार नाही. याचं उत्तर तहसीलदार कुठं देईन? हायकोर्टमध्ये रिट याचिकेमध्ये तुम्ही त्यांना पार्टी करा आणि पार्टी करा, रिट याचिकेमध्ये सांगा की बाबा हे अशी अशी मागची सोडत झाली, या सोडत मध्ये तुम्ही अशा अशा पद्धतीनं हे सूत्र वापरलं होतं आणि या सोडत मध्ये हे सूत्र वापरले, त्या सोडत मध्ये फक्त 3 ग्रामपंचायती ओबीसी साठी राखीव ठेवल्या त्या ह्या सोडत मध्ये 14 जुलै 2025च्या सोडत मध्ये थेट 26 ग्रामपंचायती राखीव का ठेवण्यात आल्या आणि 2 महिन्याचं सूत्र का बदलण्यात आलेलं आहे? <clears throat> बर, बदलण्यात आलं तर फक्त मग ओबीसीच का बदलण्यात आलेलं आहे? ओपनचं आयजीटी ठेवलं, SC आणि STचं IGT ठेवलं, SC आणि STच्या त्याच ग्रामपंचायती आरक्षण राहिल्या, फक्त <coughs> ओपनच्या ज्या ठिकाणी ओपनच्या होत्या त्या ठिकाणी ओबीसीच्या थेट आरक्षित आल्यामुळे त्या ग्रामपंचायती ओपनच्या ओबीसीला गेल्या. मग हे का करण्यात आलेलं आहे याचं संपूर्ण स्पष्टीकरण तहसीलदार आणि जिल्हाधिकारी हे हायकोर्टला देतील, तुम्हाला इथं देणार नाही, तुमचं इथं ऐकूनही घेणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की मागच्या सोडतमध्ये मी आक्षेप घेतलेला आहे 2 ग्रामपंचायत संदर्भामध्ये, त्याचा अजून अद्यापपर्यंत कुठलीही हेरिंग झाली नव्हती. हा नवीन सोडत जाहीर झाली त्याच्यानंतर त्याच्यामुळं त्याच्यावर काही कारवाई करायचा प्रश्न नाही, परंतु 2 महिने तरी त्या अर्जावर त्या आक्षेपावर कुठली कारवाई झाली नाही, नोटीस आली नाही, त्याच्यावर कुठली हेरिंग झाली नाही. हे माझा अनुभव आहे म्हणून सांगतो, कारण की माझ्याकडे 2 व्यक्ती आले होते, 2 ग्रामपंचायतीत मी आक्षेप घेतलेला आहे, त्याची कुठली हेरिंग झालेली नाही. सरळ सरळ तहसीलदार यांचं असं म्हणणं आहे, जर तुम्हाला जर असं वाटत असेल की ही आरक्षण सोडत चुकीची आहे, तुम्ही हायकोर्टमध्ये जाऊन रीट याचिका दाखल करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय लागतं ते तुम्ही त्या ठिकाणी सांगा, आम्ही तुमचं याच्यावर कुठलाही आक्षेप वगैरे कुठलाही ऐकणार नाही, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. त्यामुळे सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला असं वाटत असेल की 69 ग्रामपंचायतीमधले ओबीसी आणि 26 ग्रामपंचायत ज्या सुटलेल्या ओबीसी साठी त्याच्यामधले ओपन या दोघांनी मिळून सुद्धा आक्षेप द्यायचेत आणि त्याच्यानंतर 7 दिवसाच्या नंतर जर किंवा महिन्यामध्ये किंवा 15 दिवसामध्ये तुमची जर काही कारवाई झाली नाही तर तुम्ही हायकोर्टमध्ये बिंदास रीट याचिका दाखल करा, किंवा सगळ्यांनी मिळून काय करा, एक ग्रुप तयार करा आणि सगळ्यांनी काय करायचं, एक ग्रुप तयार करायचा आहे, त्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपला ग्रुप तयार करा, त्यांनी सगळ्यांनी युनिटी करा आणि सगळ्यांनी मिळून रीट याचिका दाखल करा हायकोर्टमध्ये. म्हणजे तुम्हाला पैसे सुद्धा कमी प्रमाणात लागतील, कमी कमी पैसे तुम्हाला लागतील त्या ठिकाणी. ही गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, अजूनही सांगतो, मला तरी वाटतं की ही जी सोडत झालेली आहे जालना तालुक्याच्या सरपंच पदासाठी ओबीसीचं जे सूत्र वापरलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीचं वापरलेलं आहे. कारण की एकतर मागच्या पद्धतीने जे सूत्र वापरलं ते बरोबर असेल, नाहीतर हे सोडत मध्ये जे वापरलं असेल ते तरी बरोबर असेल. दुईपैकी कुठली तरी एक सोडत चुकीच्या पद्धतीने केलेली आहे, हे तर कन्फर्म आहे. त्याच्यामुळे सांगतो तुम्ही पुढच्या तयारीला लागा, ज्याला ज्याला उभा राहायचे, कारण की निवडणुका आता तोंडावर आलेले, काही जास्त काळ त्याच्यासाठी राहिलेला नाही, 4-5 महिनेच राहिलेले, 4 महिने खूप झाले त्याच्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही तात्काळ याच्या मागे लागा आणि तात्काळ तुम्हाला ज्यांना ज्यांना गरज असेल की आपलं आरक्षण हे चुकीच्या पद्धतीने सुटलेलं आहे, आपलं लॉटरी पद्धतीने सुटायला पाहिजे होतं, लॉटरी पद्धतीने ते भले ओबीसीला सुटलं असतं तरी चाललं असतं, पण ते चिठ्ठीतून निघायला पाहिजे होतं. असं थेट परत थेट आरक्षित करण्यासाठी कुठले कारण नसताना थेट आरक्षित का करण्यात आलेले, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करून तुम्ही याच्या संदर्भामध्ये तयारीला लागा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर याच्या संदर्भामध्ये काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही तो मला विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. आणि जाता जाता एवढं सांगतो, ही गोष्ट फक्त जालना तालुक्यापुरती मर्यादित नाही. इतर बाकीचे जालन्यातले तालुके जर अशा पद्धतीने जर काही जर घडलं असेल तर त्यांना सुद्धा सांगतो, त्यांनी सुद्धा हायकोर्टला रीट याचिका दाखल करा किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशा पद्धतीची सोडत झालेली आहे. जर अशा मागच्या सोडतमध्ये आणि या सोडतमध्ये जर वेगवेगळे सूत्र वापरले असेल तर तुम्ही बिनधास्तपणे हायकोर्टमध्ये रीट याचिका दाखल करा. कारण की चुकीच्या पद्धतीने एकतर यांना नॉलेज नाहीये कशा पद्धतीने सोडत घ्यायची, कारण की यांच्या सोडतीमध्ये दोन सोडतीमध्ये विसंगती आहे. आपलं जाऊ द्या, त्यांच्या दोन सोडतीमध्ये विसंगती आहे. दोन वेगवेगळे सूत्र वापरायचं काय गरज आहे? अशा पद्धतीचे दोन वेगवेगळे सूत्र वापरता येत नाही. सोडतमध्ये एकच सूत्र असतं आणि लॉटरी पद्धत असती. SC ST साठी लोकसंख्येचा विचार करण्यात येतो त्याच्यासाठी, त्याच्या संदर्भामध्ये. ठीक आहे, एवढ्याच या व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.